की वेगळं काहीतरी करायचं. मगाशी आपला खलनायकीचा विषय झाला, पण ना एक अ, गोष्ट की तू म्हणालीस तसं की त्याच्यामुळेच तुझ्या चेहऱ्यामुळे आणि आतापर्यंत जी छान भूमिका ज्या सोज्वळ केल्यात त्याच्यामुळे, पण कदाचित आता जर बोल्ड सीन असे म्हणजे सिनेमासाठी किंवा वेबसिरीजसाठी तू अ, म्हणालीस म्हणून तुला विचारते, बोल्ड सीन असतील असे काही, तर तेवढी मृणाल कम्फर्टेबल आहे का?
हो. हो. हं. हो. सी, मला ना लोक ओळखतच नाहीत ॲक्चुअली. <laughs> ना लोक मला कसं होतं ना, की जसं आपण तुम्ही एखादं कॅरेक्टर करता ना, तर अ, त्यांना असं वाटतं की ती व्यक्ती तशीच आहे.
<laughs> हां. हं.
सो म्हणजे मी बोल्ड सीन करायला अगदीच तयार आहे असं नाही, पण मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट ना डिसेन्सीने दाखवणं अ, सोपं असतं आणि ते जमतं आणि ते जमायला पाहिजे.
हं. हं.
सो तसं जर काही डिसेन्सीने दाखवलं जाणार असेल आणि ती त्या कथेची गरजच असेल तर करायला काहीच हरकत नाही.
हं.
जर तुम्ही ॲक्टर आहात तर मला असं वाटतं तुम्ही हां, काही तुम्ही बंधनं आणि काही शिस्त तुमच्या कामात आणि तुमच्या असण्यात, वागण्या बोलण्यात असायलाच पाहिजे आणि मला वाटतं तेवढी स्ट्रिक्ट मी आहेच.
हं. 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 <chuckles>
अ, पण अ, हो, जे अ, मला वाटतं की अ, डिसेन्सीनी जाईल आणि जे अगदीच खूपच गरजेचं आहे आणि ते करायलाच हवंय, तर मला काही त्यानं आक्षेप नाहीये मला.
हं. हं.
हां, पण म्हणून उगाचच काहीतरी करायचंय आता आणि अ, तर मग मी पण ते तेवढी कम्फर्टेबल नसते आणि मी तेवढी नाही म्हणायला मी मला काही प्रॉब्लेम नाही म्हणजे.